फुलंब्री तालुक्यातील डोंगरगाव कवाड या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं ग्रामस्थांना प्रत्येकी दोन डस्टबिन आणि केशर आंब्याची दोन कलम वाटप केली आहेत. पाहुयात. गावातील चौदा दिव्यांगांना पाण्याचा जार, थर्मास आणि छत्री देखील देण्यात आली आहे. यावेळी सहाशे पन्नास आंब्याच्या कलमा या रत्नागिरीवरून आणल्याचं सरपंच विजया डकले यांनी सांगितलं. तसेच ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीमधून महिला बालकल्याण, दिव्यांग आणि मागासवर्गीय निधी खर्च करण्यात आला असून दोन आंब्यांची कलमांच्या बदल्यात शंभर रुपये घेण्यात आले असून यामागचा हेतू सरपंच विजया डकले यांनी स्पष्ट करत त्या म्हणाल्या की पुढील काही दिवसांमध्ये पुन्हा ग्रामस्थांसाठी नारळाचे झाडे आणणार असून मोबदला घेऊन दिलेल्या झाडांचे चांगल्या पद्धतीने संगोपन होते आणि मोफत झाड दिल्यास त्याची किंमत राहत नाही. जमा झालेला निधी हा ग्रामपंचायतीच्या खात्यामध्ये सुरक्षित राहील अशी हमी देखील त्यांनी दिली आहे.
आज दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी डोंगरगाव कवाड ग्रामपंचायतच्या वतीने पर्यावरण संवर्धन व्हावे या उद्देशाने ग्रामनिधीतून आंब्याचे रोपे आणि डस्टबिन, एका कुटुंबासाठी दोन आंब्याचे रोपे व दोन डस्टबिन देण्यात आले. साठी पाण्याचा जार, याचं मिल्टॉनचं थर्मास आणि छत्री दिव्यांगांसाठी देण्यात आले. आंब्याची रोपे देण्यात आली पर्यावरण संवर्धनसाठी आणि डस्टबिन ह्या कचरा व्यवस्थापन साठी देण्यात आले.
तर दोन डस्टबिन देण्यात आल्या, तर ह्या कशासाठी नेमक्या?
ओला व सुका कचरा.
भविष्यामध्ये काय, आता सध्या कचरा व्यवस्थापनची आपल्याकडे काही तरतूद नाही आहे, तर मग ओला आणि सुका कचरा कसा हे करायचा?
सांग ना.
ये येणाऱ्या याच्यामध्ये आपण त्याचं व्यवस्थापन करणार आहोत कचऱ्याचं.
यावेळी सरपंच विजया डकले, उपसरपंच सरला डकले, ग्रामपंचायत सदस्य राजू बोडखे, पंकज डकले, आशा अवसरमल, यादवराव पुरी, रेखा बोडखे, ग्रामसेवक पी एन बोर्डे, एकनाथ डकले, अजित भोपळे, रोशन अवसरमल, सुनील बोडखे, मंगेश बोडखे, बाबुराव डकले, रोजगार सेवक भास्कर डकले, संध्या बोडखे यांच्यासह अंगणवाडी कार्यकर्ते आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.